प्रोत्साहन मिळावं म्हणून आणि गुन्हेगाराला कुठं तर आळा बसावं म्हणून ही घोषणा केलेली आहे. गुन्हेगारांनी आज त्या संतोष देशमुखला मराठा असणाऱ्या एका कार्यकर्त्याला चांगलं काम करणारा एक होतकरू नेता बनणारा या नेत्याला क्रूरपणे हत्या केली, त्याचे अजून कसलाही तपास होत नाही. त्यासाठी प्रोत्साहन म्हणून 2 लाख रुपये विथ त्याचा एन्काउंटर केला किंवा त्याला फाशीची शिक्षापर्यंत नेलं तर त्याला 51 लाख रुपये व माझ्या स्वमालकीची 5 एकर जमीन देण्यास मी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलंय स्टॅम्पवर.
बरं, कुठं?
आरोपींना पकडल्यास 2 लाख रुपये इनाम, आरोपींना ठोकल्यास 51 लाख रुपये इनाम, तर त्याचसोबत माझ्या हक्काची 5 एकर जमीन त्या पोलिसांना दान, असं या पट्ट्यानी म्हटलं आहे. हा पट्ट्या सोलापूरमध्ये राहतो. बीड जिल्ह्यातलं मस्साजोग प्रकरण, हा गुन्हेगारी अजून सापडलेला नाही. जनतेला पोलिसांवरच विश्वास नाही, म्हणून हा पट्ट्या म्हणला माझी 5 एकर जमीनसहित या आरोपींना ठोका आणि 51 लाख रुपये बक्षीस घ्या.
फाशीची शिक्षापर्यंत नेलं तर त्याला 51 लाख रुपये व माझ्या स्वमालकीची 5 एकर जमीन देण्यास मी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलंय स्टॅम्पवर.
पट्ट्यांनी सरकारी प्रतिज्ञापत्रावर लिहूनच आणले, 5 एकर जमीन तुम्हाला मिळेल. शासनाच्या दबावाखाली पोलीस प्रशासन काम करत आहे. वाल्मिक कराडचे लोक रस्त्यावर येत आहेत, दबाव आणतायत, तर या पठ्ठ्याने 5 एकर जमीन पोलिसांना आशा लागेल म्हणून लिहून दिली प्रतिज्ञापत्रावरती. महाराष्ट्रात ही पहिली घटना असेल, महाराष्ट्रातच काय देशात ही पहिली घटना असेल, एक शेतकरी 51 लाख रुपये आणि 5 एकर जमीन ही एका आरोपीला ठोकण्यासाठी देत आहे. पोलीस याकडे लक्ष देत नाहीत. पोलिसांना हे कुठेतरी लालच दाखवले जाते का? हा पट्ट्याने सरकारी बॉन्डवरच लिहून आणलंय, 5 एकर जमीन घ्या आणि आरोपीला ठोका. सरपंच हत्या प्रकरणी आता महाराष्ट्रभराचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. आता चर्चा ही महाराष्ट्राच्या विधान भवनासकट गेलेली आहे, पण विधान भवनात देखील मुख्यमंत्री जास्त याच्याकडे काही लक्ष देणार. मग आता नेमका कुठला पोलीस 51 लाख रुपये बक्षीस घेऊन जाईल, कोण ते 5 एकर जमीन आपल्या नावावरती करून घेईल?
प्रोत्साहन मिळावं म्हणून आणि गुन्हेगाराला कुठं तर आळा बसावं म्हणून ही घोषणा केलेली आहे. गुन्हेगारांनी आज त्या संतोष देशमुखला मराठा असणाऱ्या एका कार्यकर्त्याला चांगलं काम करणारा एक होतकरू नेता बनणारा या नेत्याला क्रूरपणे हत्या केली, त्याचे अजून कसलाही तपास होत नाही. त्यासाठी प्रोत्साहन म्हणून 2 लाख रुपये विथ त्याचा एन्काउंटर केला किंवा त्याला फाशीची शिक्षापर्यंत नेलं तर त्याला 51 लाख रुपये व माझ्या स्वमालकीची 5 एकर जमीन देण्यास मी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलंय स्टॅम्प.
आरोपीला तुम्ही देखील पकडून आणा आणि या पट्ट्याकडे घेऊन जा, वाटल्यास तुम्हालाही काहीतरी मिळेल. मंडळी, तुमची प्रतिक्रिया तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.